त्याचं एक एक पर्याय म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी हा त्याचं उत्तर असणार. पण राहिलेला एक मे, सतरा सप्टेंबर, चार जानेवारी हा कुठले तरी तारीख आहे ना. जसा एक मे म्हणतो तर महाराष्ट्र दिवस आलेला आहे, कामगार दिन, म्हणजे हा प्रश्न आलेला आहे. याच्यावरती परत एक प्रश्न तयार होतो तुमचा. त्याच्यानंतर बघा सतरा सप्टेंबर हा कुठला तरी, मग सतरा सप्टेंबर जरी नाही तर त्यामध्ये पाच सप्टेंबर येतो ना शिक्षक दिन, बरोबर आहे. मग आपण चार जानेवारी, मग चार जानेवारी नाहीये पण त्यामध्ये एक दिवस आधी आलं तर तीन जानेवारी जर म्हटलं तर आपण सावित्रीबाई फुलेंची यांचा जन्मदिवस आलेला असतो, जयंती आले लक्षात. तिथून जर बरोबर दोन दिवसांनी पुढे गेलं सहा जानेवारी म्हटलं आपण तर हा कोणाचा येतो तर पत्रकार दिन म्हणून साजरा करतात, म्हणजेच कोणाचा, बाळशास्त्री जांभेकर. आणि बाळशास्त्री जांभेकर म्हणजे तेच की ज्यांनी पहिल्यांदा मराठी वृत्तपत्र काढलेलं सहा जानेवारी एक अठराशे बत्तीस. पुढे देईल सर्वच, आले लक्षात ना. म्हणजे हे पहिलं म्हणून त्यांना पत्रकार दिन म्हटलं जातं, कारण की ते पेशाने पत्रकार होते, त्यांचं ते आलं म्हणजे आलं ना लक्षात तुम्हाला. म्हणजे मला देव म्हणायचा एक प्रश्न एक उत्तर एक टॉपिक झालेलं आहे, पण तीन प्रश्नांवरती तीन होते. म्हणजे बघा तुम्ही इथे तर आलं गौरव दिन, पण त्यामध्ये मराठी वृत्तपत्र पण आलं, त्यांचं नाव पण आलं, बरोबर आहे, महाराष्ट्र दिन पण आलं, आणि महाराष्ट्र दिनासोबतच महाराष्ट्र परत त्याने कामगार दिन पण साजरा केला जातो. आलेला असतो मुद्दा कसा क्रिएट होतो हे लक्षात घेणं महत्वाचं राहते. म्हणजे येणारे प्रश्नच तुमचे मग ह्या अनुषंगाने जर गेलं तर पुढे बघा एक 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 पुढे जातो. म्हणजे आपण काय म्हणतो, एक तर उत्तर झालंय महाराष्ट्र गौरव दिन, म्हणजे सॉरी मराठी भाषा गौरव दिन, पण तीन उत्तर म्हणजेच काय, तीन पर्याय म्हणजेच म्हणून म्हटलं की तुम्हाला गुन्हे.